मी वैष्णवी आणि आज आपण इथे बघणार आहोत मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षातला पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती ही सौभाग्यवतींसाठी खूप खास आहे आणि नववर्षातला हा पहिला सण आहे. तर त्याची माहिती काय आहे ते बघूया. जसे की मकर संक्रांत कशावरती आलेली आहे, मकर संक्रांतीने कोणते वस्त्र नेसलेले आहे, त्याचं वाहन काय आहे, उपवाहन काय आहे, त्याचबरोबर कोणते भूषण नेसलेले आहे, त्याचबरोबर काय काय नियम आहेत, काय काय अटी आहेत, भोगी कधी आहे, संक्रांत कधी आहे, किंक्रांत कशी साजरी करावी, हळदी कुंकू कुठंपर्यंत करावं, बोर स्नान कधी करावं, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या सणामध्ये सगळ्यात आधी येते ती भोगी. तर यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये भोगी ही 13 जानेवारीला येणार आहे. त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमा देखील आहे, त्याच दिवशी भोगी असते. तर त्याच्यानंतर 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांत. तर सगळ्यात आधी बघूया भोगी कशी साजरी करायची आहे. तर भोगी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण पालेभाज्या ज्या आहेत, ज्या आपल्या थंडीमध्ये येतात, त्या संपूर्ण पालेभाज्या अशा 16 प्रकारच्या पालेभाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तीळ लावून बाजरीची भाकरी बनवायची आहे आणि तो नैवेद्य आपल्याला जे आपण सुगड आणलेले असतात त्या सुगडला नैवेद्य म्हणून दाखवायचं आणि सुगड पूजा करून घ्यायची असते. तर ही आहे भोगी. तर भोगी का साजरी करतात, तर थंडीच्या दिवसांमध्ये हा सण येतो आणि सगळ्या पालेभाज्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात, त्यामुळे आपल्याला त्या बनवायच्या आहेत. या प्रकारे याचं शास्त्रीय कारण देखील आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले संक्रांतीची माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांतीचे फळ तर बघूया. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 मिनिटांपर्यंत सूर्य मकर राशीत प्रवेश करेल आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीला सुरुवात होईल. संक्रांतीचा पुण्यकाल बघूया. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:48 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4:54 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर देवीचे वाहन काय आहे ते बघूया. संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे, तसेच उपवाहन घोडा आहे, वस्त्र पिवळे आहे, शस्त्र गदा आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका आणि बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल, जातीने सर्फ आहे, भूषणार्थ अलंकार मोती परिधान केलेला आहे, वानर नाव व नक्षत्र नाव महोदरी असे आहे. सामुदायिक मुहूर्त 45 पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेस सुख प्राप्त होईल.
संक्रांतीच्या काळात द्यावयाचे दान काय काय आहे ते बघूया. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपल्या यथाशक्तीने म्हणजेच आपल्या इच्छेनुसार आपण दान करू शकतो. या सणाच्या दिवशी काही कामे वर्ज्य तर काही कामे पुण्य फलदायी मानली जातात. तर जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करावेत आणि कोणती कामे करू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे ते बघूया आधी. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यदेवाची मंत्रासहित मनोभावे पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही खिचडी, शेंगदाणे, दही, तिळाचे लाडू, उबदार कपडे आणि पैसे गोर गरीब आणि गरजूंना दान करू शकता. या सणाला धार्मिक कार्यात वेळ घालवावा आणि ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. भगवान सूर्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करू शकतो. या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात. या दिवशी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात महिलांना वाण म्हणून सौभाग्याच्या वस्तू दिल्याने तुम्हाला सुख आणि सौभाग्य लागते. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे दान करणे उत्तम मानले गेले आहे, कारण यावर्षी संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये ते बघूया. या दिवशी कांदा, लसूण, मांस आणि अल्कोहोलासह तामसिक पदार्थ टाळावेत. या दिवशी पतंग उडवताना आपल्यामुळे इतरांना कोणतेही नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. या सणाला इतरांचा अपमान करणे टाळा आणि कठोर शब्दात बोलण्याचा प्रयत्न कमी करा. मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवीगार झाडे तोडणे टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. त्याचबरोबर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला परिधान करायच्या नाहीत. म्हणजे जसं की अलंकार म्हणून मोती वापरलेले आहेत तर मोत्यांचे दागिने आपल्याला वापरायचे नाहीत. त्याचबरोबर रंग हा पिवळा आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत. त्याचबरोबर आपल्याला सोने आणि हळद या दोन वस्तू वापरायच्या आहेत. जसं की शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, सौभाग्यासाठी हळदी कुंकू हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्याला हळद आणि सोनं हे चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची साडी हे वापरायचं नाही. त्याचबरोबर आपण लाल, हिरव्या बांगड्या वापरू शकतो. त्याचबरोबर आपल्याला लाखेचे चुडे पाटल्या घालायचे आहेत आवर्जून. तर हे काही संक्रांतीचे नियम आहेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात साजरी केली जाते. अनेकांना किंक्रात या शब्दाचा अर्थ काय, या सणामागील महत्त्व काय याबाबत कल्पना नाहीये. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून म्हणजेच त्याच्या त्रासातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस किरीदिन म्हणून दाखवलेला आहे. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवसाशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. दक्षिण भारतात किंक्रातीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गायी बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात, त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढतात. त्यानंतर नृत्यांगनाचा कार्यक्रम केला जातो. पंचांगात हा दिवस किरीदिन म्हणून दाखवलेला असतो. या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये. भोगीच्या दिवशीही शिळी भाकरी राखून ती खावी. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी. दुपारी हळदी कुंकू करावे अशी काही प्रथा महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. महाराष्ट्रातील हा सण 3 दिवस साजरा करतात, जसे की भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत अशी नावे आहेत, जे की आपण सुरुवातीला पाहिले. संक्रांतीस आप्तस्वकीयांनी आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ देतात आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे सांगून स्नेह वाढवतात आणि शुभेच्छा दिल्या जातात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि दिवसापासून हळदी कुंकू करतात. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. जसे की तिळाची स्निग्धता, गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे बोलून हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर किंक्रातीच्या दिवशी लहान मुलांचे बोर स्नान देखील केले जाते, जे की सायंकाळी करतात. त्यामध्ये चुरमुरे असतात आणि त्याच्यामध्ये ऊस, गाजर, बोरं हे सर्व टाकतात. त्याचबरोबर चॉकलेट, बिस्किटं हे देखील टाकतात आणि त्याने लहान मुलांना आंघोळ घालतात. याचं मेन उदाहरण शास्त्रीय कारण म्हणजे की सीझनमधले सगळे फळं मुलांना खायला भेटावे आणि ते मुलं आवर्जून गोळा करून खातात, यामागचा त्याचा उद्देश आहे. बोरस्नान करताना लहान मुलांना काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने घातले जातात. तर त्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे हे आपलं शरीर उबदार ठेवण्यासाठी घातले जातात, जेणेकरून काळा रंग हा उष्णतावर्धक असतो, त्यामुळे तो रंग घातलेला जातो. आणि हे बोरस्नान 3 ते 5 वर्षांपर्यंत, 5 वर्षांच्या मुलांपर्यंत केलं जातं. आणि त्याचबरोबर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.